काय प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राहुल आणि नैना या दोघांचाही गेम झालेला असतो. यानंतर टर्न असतो तो सोहम आणि काजल या दोघांचा. सोहम हा गेमसाठी पुढे आलेला असतो आणि सोहम म्हणतो आता मी त्यानंतर माझ्या पाठीवरती लिहायला कोण येणार आहे. त्यानंतर रजनी म्हणते की अरे दुसरं कोण, तुझी मैत्रीण आहे ना काजल, तिला घेऊन जा, ये ग काजल चल, असं तिला म्हणत असते रजनी. परंतु रजनीने तसं म्हणल्यानंतर काजल म्हणते अहो नाही नाही मी कसं, म्हणजे तिला अनकम्फर्टेबल वाटत असतं सगळ्यांच्या समोर जायला. तिची इच्छा असते तरी देखील ती नाही नाही म्हणत असते. यानंतर तिला कला देखील म्हणते अगं जा ना गुंड्या, असं म्हटल्यानंतर काजल आता उठलेली असते. काजल बसते आणि काजलच्या पाठीवरती सोहम हा शब्द लिहिणार, सोहम शब्द लिहिणार असं ह्यांचं बॉन्डिंग ठरलेलं असतं. दोघंही आता स्टेजवरती आल्यानंतर सोहम काजलच्या पाठीवरती शब्द लिहिण्यासाठी तयार असतो. दोघं पहिल्यांदा स्टेजवरती आल्यानंतर एकमेकांकडे पाहत असतात, जणू काही नजरेनेच हे जे काही बोलणार असतं ते एकमेकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. सोहम हा खूप रागात असतो, कारण काजलने प्रेम व्यक्त केल्यानंतर त्याला नकार दिलेला असतो. याचा राग त्याने लग्नापर्यंत काढलेला असतो आणि तोही तिच्यावरती खूप प्रेम करत असतो, परंतु असे टर्निंग पॉईंट येतात तेव्हा तेव्हा तो राग आणि त्याचा इगो आहे तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतो. काजल आता स्टूलवरती बसलेले असते आणि सोहम तिच्या पाठीवरती लिहित असतो. सोहम तिच्या पाठीवरती मुद्दाम असा शब्द लिहितो की जेणेकरून तिला राग येईल. सोहमने काजलच्या पाठीवरती अनामिका हा शब्द लिहिलेला असतो आणि तो बरोबर अगदी जड अंतःकरणाने काजलने ओळखलेला असतो. ती म्हणते की सोहम म्हणतो माझ्या आयुष्यामध्ये अनामिकाला स्थान आहे, दुसरं कोणालाही माझ्या आयुष्यामध्ये स्थान नाही आहे, असं त्याने म्हणालेलं असतो. त्यामुळे काजल खूप हर्ट झालेले असते आणि खुनशी भावनेने त्याने तिच्याकडे पाहत या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं असतं. अनामिका असं तो खेळखेळामध्ये अनामिकाचं नाव घेतो आणि जाणीव करून दिलेली असते की मी तुझ्यावरती प्रेम करत नाही, मी अनामिकावरती प्रेम करतो, अशा नजरेने तिच्याकडे पाहत असतो. काजल मात्र जड अंतःकरणाने हे सर्व सहन करत असते. सगळेजण विचारतात कोणता शब्द लिहिला आहे. सगळ्यांना खूप उत्सुकता असते सोहमने कोणता शब्द लिहिला असेल बरं. काजलही उत्सुकता असते, तिला वाटत असतं काजल काजल हे नाव तो लिहेल, परंतु त्याने अनामिकाचं नाव लिहिल्यामुळे काजल खूप हर्ट झालेले असते आणि डोळे देखील तिचे खूप पाणावलेले असतात. शब्द लिहून झाल्यानंतर राहुल हा अगदी तिच्याकडे पाहत असतो, परंतु ती म्हणते की सगळ्यांना उत्सुकता असते कोणता शब्द लिहिला आहे. ती म्हणते अनामिका असा शब्द लिहिला आहे, अनामिका नाव घेते. त्यानंतर त्यांची टीम जिंकलेली असते, सगळेजण टाळ्या वाजवतात. यानंतर नेक्स्ट जोडी असते ती कला आणि अद्वैत.